मांदळी मांदळी मैदानात आता.
कनसे आणि राजू नाना या कुस्तीला भाऊ भाऊ दोघे आत थांबते. निष्कलंक धवल कीर्ती चारित्र्य म्हणजे माननीय बाळासाहेब कदम. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशालदादा पाटील, सांगली जिल्हा बँकेचे संचालक, डीसी बँकेचे. आतमध्ये जस्सा बडवाल चली अंदर सिकंदर आत आलेला आहे. चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी, गंगा तालीम कोल्हापूर. आ गया जस्सा बडवाल. शबास. हार जीत बस तेरे दिल में है, खुद के बनाया पिंजरे से बाहर निकल कर आकर देख, तू भी एक सिकंदर है. सगळी सिकंदर आहे, फक्त तिथे ते करावं लागतं. असा मोहोळचा पोरगा आज टॉप झालेला आहे. Top is my last stop. कुस्ती लागत्या मान्यवरांच्या हस्ते सलामी दिली जात्या. इनाम रुपये चार लाख. सिकंदर सर्वपरिचित महान भारत केसरी, महाराष्ट्र केसरी पैलवान अर्जुन कनसे आणि पैलवान राजू नाना ही दोघं भाऊ भाऊ आत थांबतील. पंच बरोबर मानाची गदा. अशा कुस्त्या घेतल्या, कुस्त्या यशस्वी केल्या. चार वाज साडेतीन वाजल्यापासून मैदान चालू आहे. रात्रीचे दहा वाजलेले, जागा कोणी सोडलेली नाही. बऱ्याच जणांच्या बस. विश्वजीत कदम केसरी दोन हजार चोवीस. सतरा अठराला कुस्त्या झाल्या. किरण भगतची कुस्ती घेतली होती आणि आता सिकंदरची कुस्ती घेतलेली आहे. नंतर कोरोनाचा काळ आला. कुस्तीला प्रारंभ होतोय. जरा फिरता राहा बरं का, मला काय दिसत आता.
चला समोर इथं उभं, स्टेजच्या समोर कोणी उभं राहू नका.
बसून घ्या.
चला पोरांना सगळा मागे पटपट, कोणी उभं राहायचं नाही.
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. सिकंदरलाच का मागणी आहे ते बघा आता.
खुर्चीच्या पाठीमागे कोणी उभं राहणार, सारखं पाठीमागे दादा सगळे इकडे पलीकडे उभं, सरका पोरांना पलीकडे, सरका पलीकडे.
थांबणं त्याच्या रक्तात नाही.
एका हमालाचा पोरगा आज एवढा मोठा झाला, सगळ्या देशानं डोक्यावर घेतलं या सिकंदरला आणि महाराष्ट्र केसरी सुद्धा झाला. आता सिकंदर शेख लढतोय आतमध्ये जस्सा बडवालवा. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. डोक्याला डोकं लागलेला आहे, पंजाला पंजा भेटलेला आहे. एक महाराष्ट्र केसरी आहे आणि एक पंजाबचा पैलवान आहे. पंजाब आखाडा जस्सा बडवाल, दोन्ही पायांनी कॅप लावलेला आणि समोरचा सर्व परिचित पैलवान आणि त्यांचे सर्व सहकारी. स्वतः सारथ्य केलं राजू नानाने. हातवरती करा की जरा राजू नाना. त्यामुळं हे यशस्वी झालं. घरासमोर चार मांडव मारून कार्यक्रम म्हणाय करायचा म्हणला तर नाकी न येत. ही सगळी पोर बोलवायची. या कुस्त्या ठरवल्या सुनील मोहिते ना. सुनील मोहिते जरा पुढे या, या पुढं. कुणाची कुस्ती कुणावर लावायची हे दाखवून दिले या सुनील मोहितेना. टाळ्या करा जरा सुनील मोहितेसाठी. धन्यवाद. शाबास. आणि कब्जा घेतला या शिंगवाने. बसा आता जरा तोंडाला तर लावायचं. एक तुतारी द्या मज आणून फुंकिंजी मी सोप्राणाने भेदून टाकील सारी गगने दीर्घ तिच्या त्या किंकाळीने. अशी तुतारी रणहलगी रणशिंगा राजू आवळे हलगी सम्राट आणि त्यांचे सर्व सहकारी रणवीर असेल. तेरावी पिढी ती कब्जा घेतलेला सिकंदर शेखना. डावा गुडघा खडा केलेला आहे जस्सा बडवालना. काही सांगता येत नाही. सव्वा दहा वाजलेले आहे. दहा वाजून अकरा मिनिटं. सगळ्यांच्या घरात शिजलेला आहे, पण हिथं काय शिजवू शिजतंय बघूया म्हणूया. तरुण पिढी निर्व्यसनी व्हावी, सशक्त व्हावी, बलदंड व्हावी यासाठी हे कुस्त्याचं मैदान आहे. विनाशाच्या काटेवर उभ्या आहेत तरुण पिढ्या, विनाशाच्या काटेवर. आणि ते मागे खेचण्याचं काम हे कुस्ती मैदान करतंय. सांगली जिल्हा म्हणजे पैलवानांचा जिल्हा. दक्कन का काला पहाड व्यंकाप्पा रोड या सांगलीचे. वज्रदेह हरणारा पवार या सांगली नगरीचे, सांगली जिल्ह्याचे.
अशी कितीतरी पैलवान, पहिले महाराष्ट्र केसरी, पहिले डबल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी गणपत आंदळकर, हिंद केसरी मारुती माने, त्या जिल्ह्याची कुस्ती आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त जोपासली पाहिजे, जपली पाहिजे, टिकली पाहिजे म्हणून कुस्त्या दररोज मैदान. उद्याच नांदऱ्याला कुस्ती आहे, पंचवीस तारखेला महाबळेश्वरच्या पायथ्याला कुस्ती आहे, सत्तावीस तारखेला या सिकंदर शेखची कुस्ती आहे सांगलीला, अठ्ठावीस तारखेला जळगावला कुस्ती आहे. फक्त आता करणारी पोरं पाहिजे तेवढी, मागील ते तोंडात आयोजक पैसे देता, कुस्ती करणारा पाहिजे फक्त. आता कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे सिकंदरचा. तिथं त्याची खासियत एक चाक गार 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 टाळ्या करा की जरा, शाबास आहे. असा खेळ कुस्ती. अर्जुन कनसे आणि त्यांचे सर्व सहकारी आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त काय घ्यावा हे त्यांनी हेरलं आणि कुस्त्या घेतल्या. एक चाकी भूषण आहे, ती त्याची खासियत आहे. खाली घेतली की चंद्रावर घिस्सा मारायची म्हणजे मारायची, पाय घिस्सा. अगदी सतपाल नाही बक्षीस दिलं होतं वारणेला, ते इराणच्या पैलवानला मारलं होतं. महाबली सतपाल, सतपालाने सहजासहजी वारणेत कुणालाच रुपया दिला नव्हता, पण चंद्रहार पाटलांची कुस्ती बघितली. अशी खासियत असते डावांची. आणि निघून जातोय. बाजूचे जरा जपून बसा बर का, अंगावर पडल्यावर कळल, एक्सरे काढल्यावर कळणार कुठं मोडलंय कुठं जोडायचं आहे. हळद तेल लावून चालत नाही ना. नोंद घ्या, बाजूचे हौशी गौशी मांडी घातलेल्या पोझिशन मध्ये बसायला लागेल. तसंच सर्वजण म्हणतात माझ्या एक तयार करणार घरात असा सिकंदर, माझ्या घरात तयार करणार, नुसतंच बँक भरणार नाही. विसाव्या बावीस पंचवीसाव्या वर्षी बीपी शुगरची चालू त्या गोळी, पोरं तालमीत पाठवा. नोंद घ्या, काळाची गरज आहे. उंबऱ्यापर्यंत गाडी यायला लागली, शाळेला नाही. व्यायाम नावाचा प्रकार नष्ट झाला. शिक्षण प्रथम आहे, वाघिणीचं दूध आहे असो, पण त्याबरोबर शरीर पहिल्यांदा जोपासा. छडी टांग लावण्याचा प्रयत्न, छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे. समोरनं लांग पकडलेला आहे जस्सा बडवालनं, काकेतला हात चालवलेला आहे. गंगा तालमीचा पैलवान. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला नामदेव मोळे झाले महाराष्ट्र केसरी. सांगलीला अधिवेशन घेतलं होतं शिवाजी स्टेडियमला. शंकर तोडकर नामदेव मोळेशी फायनलला कुस्ती आली होती. त्यानंतर गंगाईशला गदा नव्हती महाराष्ट्र केसरीची. अनेकांनी देव पाण्यात घातलं. देव मोतीबागला दोन मिळाल्या, मोतीबागला मिळाली, पण गंगाईशला मिळत नव्हती गदा. या पोरानं ती गदा खेचून आणली महाराष्ट्र केसरीची. असा तो सिकंदर शेख. फार मोठी परिस्थिती आहे. रशीद शेख मोहोळचे, सोलापूर जिल्ह्यातला पोरगा, दोघे सख्खे भाऊ भाऊ गंगाईशला आले आणि हा संपूर्ण भारत जिंकून गेला. असा यो सिकंदर अत्यंत प्रसिद्धीच्या झोतात असणारा. याची कुस्ती आहे, कळालं रे कळालं, लोक लोक हजर असतात. येऊ लागला भारतातला आता बाण काढलेला आहे, आक्रमकपणा चालू झालेला आहे. एक चाक उचलण्याचा प्रयत्न, तिथं संपून बसतोय तिथं. या एक चाक वरती प्रितपाल फगवाडा मारलेला आहे. या चकचाकवर भूपेंद्र मारलेला आहे. कितीतरी महाराष्ट्र नव्हे हिंदुस्थानात ते टॉपची पैलवान मारली, त्याचा ती खासियत आहे. असा पैलवान सिकंदर शेख कब्जा घेतोय. दोघे भाऊ भाऊ पंचायत, शांतता आहे, शिस्त आहे. लाईट सिस्टीम, माईक सिस्टीम आपलं प्रथमतः कौतुक आहे. आकडे वरण्याचा प्रयत्न आणि आकडी डाव सिकंदर शेख विजय. तमाम कुस्ती शौकीनांचं मी कुस्ती निवेदक ज्योतिराव वाजे सांगलीकर आभार मानतो आणि मैदान संपला असं जाहीर करतो. ओंकार मंडप डेकोरेटर अँड इव्हेंट मॅनेजमेंट, धन्यवाद.
धन्यवाद मंडप अँड इव्हेंट मॅनेजमेंट. सुंदर अशी सिस्टीम लावली भावानं. वाजे सर, आज आवाज कडक आला. धन्यवाद मित्रांनो. मी आपल्या सर्वांचा लाडका निवेदक चंद्रकांत कोकाटे, अर्जुन कंस निवेदकाला आज बोलवलं आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. मी आपल्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
हो, बंद करू.